नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर कुमार तुमचं स्वागत करतो वर्गमूळाच्या तिसऱ्या पार्टला. तर आतापर्यंत आपण काय क्वेश्चन पाहिले, वर्गमूळ कसं काढायचं ते बघितलं. आता बेटा पॉईंट वाले प्रॉब्लेम, ठीक आहे. तर हे प्रॉब्लेम सोडवायचे कसे, खूप सोपे असतात, ठीक आहे. सगळ्यात पहिले बघा बेटा, हा प्रश्न पेपर मधला आहे, पोलीस भरती पेपर मधला आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर सोडवायचं कसं, खूप सोपं आहे. तसं सगळ्यात पहिले बघा, इथे पॉईंट पॉईंट इक्वल आहे. जर पॉईंट पॉईंट इक्वल असेल, जर पॉईंट पॉईंट इक्वल असेल तर काय होऊन जाते, पॉईंट निघून जाते. लक्षात ठेवायचं बेटा, हा एक महत्वाचा पॉईंट. जर पॉईंट इक्वल असेल, पॉईंट सारखे असेल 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 तर पॉईंट निघतात, निघतात, ठीक आहे. हा पॉईंट लक्षात ठेवायचा, ठीक आहे. तर बेटा इथं किती घरा पहिले 2, इथं किती घरा पहिले 2, इथं पण 2, इथं पण 2, इथं पण 2, म्हणजे सगळे काय पॉईंट निघाले, काय निघाले, ठीक आहे. म्हणजे हा किती आहे बेटा, हा 36चा किती येणार आहे 6, हा किती येणार आहे 7. बघा बेटा पूर्ण, आता इथं पण 7, इथं पण 7, इथं पण, इथं पण 49 पॉईंट, इथं पण 49 आणि इथे 49, म्हणजे सराचं किती येणार आहे बेटा, सरळ सरळ 7च येणार आहे. सराचं किती येणार आहे 7, ठीक आहे. हा किती 6, हा किती 5 आणि हा किती 3. 6 आणि 5 11 आणि 3 14, 14 भागीला किती 7, म्हणजे आन्सर किती आहे सरळ सरळ 2. एका लाईनचं उत्तर आहे बेटा. पोलीस भरतीचा क्वेश्चन आहे. कुठला क्वेश्चन आहे, पोलीस भरतीचा. क्वेश्चन नंबर 1 झाला. क्वेश्चन नंबर 2 बघा बेटा, आता काय म्हणतो बघा, इथे किती घरा पहिले पॉईंट, 2 घरा पहिले, इथे किती घरा पहिले आहे 2 घरा पहिले. याचा वर्गमूळ किती ते 1.5, 1.5, ठीक आहे. याचं किती ते 0.8, ठीक आहे. 1 2 3 4 5 6, याचा वर्गमूळ किती, याचा 23 येणार आहे. किती येणार आहे 23. पण किती घर आहे इथे, 6 घर आहे. 6 वर्गमुळामध्ये काय असतं, जेवढे पॉईंट असेल त्याचे अर्धे, म्हणजे किती 3 घरा पहिले, म्हणजे किती 0.023. क्लिअर आहे. आता याची टोटल केली तर किती येते बेटा 2.3, आणि याची किती येते 0.023, ठीक आहे. आता इथं घर सारखे आहे का, इथं घर सारखे आहे का सर, इथं घर सारखे आहे का, नाही आहे सर. किती आहे इथे, किती आहे 3 घरा पहिले, म्हणजे किती, हा इथं 1.5 प्लस 0.8, बघा 8 5 13, हा 1 आणि हा किती 2, म्हणजे 2.3. इथं घर सारखे का नाही, तर आपण काय करू, सगळ्यात पहिले घर सारखं करू. इथे किती घर 1, म्हणजे 1 2 2 0 लावून देऊ, लावले 2 0, बस झालं. म्हणजे आता इथं पण 3 घरा पहिले पण पॉईंट आहे, इथं पण 3 घरा पहिले, म्हणजे किती बनले सरळ सरळ पॉईंट इक्वल इक्वल झाले तर काय झालं, निघून गेलं. म्हणजे 23 झालं आणि किती झालं 2300, 23 1 23. आन्सर किती येणार याचं, सरळ सरळ 100 येणार आहे. किती येणार आहे 100, म्हणजे ऑप्शन नंबर कोणता 2. क्लिअर आहे, क्लिअर आहे. रिपीट करून देतो बेटा, हा असे क्वेश्चन पेपरमध्ये येते. हा किती आहे 1.5, हा किती आहे? 0.8. आणि हा किती आहे? 1 2 3 4 5 6, म्हणजे किती? अर्धे, 0 2 3. ठीक आहे. याचं उत्तर किती येणार आहे? 2.3. आणि याचं किती येणार आहे? 0.023. ठीक आहे. पॉईंट सारखे आहे का सर? नाही आहे. म्हणून पॉईंट सारखे नाही म्हणून मी काय केलं, 2 0 वरती लावले. आता बरोबर पॉईंट सारखे आले. हा 2300 भागीला किती बेटा? 23. तर उत्तर येणार आहे याचं किती? 100. आन्सर किती? 100 आहे. कळलं? ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे. समोर तिसरा क्वेश्चन बघा बेटा. आता हे सगळे वेगळे वेगळे क्वेश्चन आहे. हा किती? इथं 3 आहे, इथं 3 आहे, इथं 4 आहे, इथं 4 आहे. थोडासा प्रॉब्लेम आहे बघा बेटा. सगळ्यात पहिले हा कोणाचा वर्ग आहे सर? हा कोणाचा वर्ग आहे? हा 19चा वर्ग आहे. म्हणजे किती बेटा? किती घरा पहिले पॉईंट आहे इथं? 4 घरा पहिले. म्हणजे किती प्रश्नामध्ये किती? 19. म्हणजे पॉईंट किती? 19. क्लिअर आहे. हा नंतर इथं किती आहे? हा काय घन आहे. हा कोणाचा घन आहे? 2चा. कितीचा? 3. म्हणजे किती? 0.2. कळलं इथपर्यंत? काय डाऊट नसावा. नंतर हा कोणाचा घन आहे बेटा? 100. म्हणजे कोणाचा? 10चा पॉईंट. हा कोणाचा? 0.03. ठीक आहे. 19 आणि 10. आता बघा बेटा, इथं बेरीज बघा. बेरीज करते वेळी थोडी काळजीपूर्वक घ्यायची. ठीक आहे. हा 9 आणि 2 आणि किती? 3. म्हणजे किती? 0.39. 0.39. क्लिअर आहे. हा आता बघा बेटा, इथे 0.10 आणि 0.03 म्हणजे किती येणार आहे? 0.13. म्हणजे काय झाला बेटा हा? 0.13. पॉईंट सारखे सारखे आहे म्हणजे पॉईंट पॉईंट कॅन्सल. तर आन्सर किती येणार? 13 त्रिक 39. आणि उत्तर किती आहे? सरळ सरळ सेकंड नंबरचा ऑप्शन आहे. कोणतं? सेकंड नंबरचं. क्लिअर आहे? डाऊट आहे याच्यामध्ये? नाही आहे सर डाऊट. सेकंड बघा बेटा हा क्वेश्चन. आता इकडे बघा. आता डोकं नको लावा, वरती बघा बेटा. वरती किती आहे? जर पॉईंट सारखे सारखे आहे, इथे किती आहे? 1 2 3 4 5 6. वरती किती पॉईंट आहे? 6 पॉईंट आहे. 1 2 3 4 5 6. वर खाली पण किती आहे पॉईंट? 6 6. जर पॉईंट 6 सारखे सारखे असले म्हणजे पॉईंट काय होते? निघून जाते. काय होऊन जाते? निघून जाते. म्हणजे ह्या किती बनलं बेटा? हा कोणाचा? 8चा. हा कोणाचा आहे? 22चा. ठीक आहे. हा कोणाचा आहे? 9चा. आणि हा कोणाचा बेटा? 15चा. क्लिअर आहे? ठीक आहे. तर काही करायची गरज नाही बेटा. 8 दुने 16, 8 दुने 16 आणि 1 17. क्लिअर आहे? 15 9 135. कारण कटणार काही आहे का? ऑप्शन सरळ सरळ दिसतं. ऑप्शन नंबर कोणता आहे? फर्स्ट ऑप्शन आहे. कोणता ऑप्शन आहे? फर्स्ट. क्लिअर आहे? समजली गोष्ट? काही टेन्शन नाही आहे. सेकंड बघा बेटा. जर पॉईंट सारखे सारखे, आत्ताच बोललो, जर पॉईंट सारखे सारखे ते काय होते? निघून जाते. म्हणजे किती आला? 64 किती आला? हा 64 आहे. 64चा वर्गमूळ किती आला? 8 आला. 4चा वर्गमूळ किती आला? 2 आला.
ठीक आहे, तर बे का बे, बे चोक 8, म्हणजे आन्सर काय याचं? 4. किती आहे? 4. तर ऑप्शन नंबर कोणतं? चौथं ऑप्शन आहे. कोणतं आहे? चौथं. समोर आता बघा बेटा हा क्वेश्चन. आता हा याचं वर्गमूळ निघते, याचं वर्गमूळ किती निघते सर? 0.9, 0 पॉईंट किती? 9. ठीक आहे, याचं किती निघते बेटा? याचं निघणार आहे का सर? याचं निघणार आहे का सर? नाही निघणार आहे. आता बघा बेटा, आता बघा हा गेम झाला. याचा गेम का झाला सांगतो तुम्हाला. 484 आणि हा किती आहे? 0.00121. ठीक आहे, वरती किती काय? 3 घर, खाली किती आहे? 5. तर पॉईंट इक्वल इक्वल करून टाकू म्हणजे निघून जाईल. किती करू? किती आहे इथं? किती? 3 होते, इथं 5 होते, तर मी काय केले? 2 लावले फक्त. किती लावले? 2. हा काय बनते बेटा आता? हा किती बनते? 48400. आणि हा किती बनणार आहे बेटा? 121. 121. हा कोणाचा वर्ग बनणार आहे? 2200चा. सॉरी, 2 मिनिटं मी इरेज करतो, इथून इरेज करतो. ठीक आहे, म्हणजे 220 आहे हा, 220 आणि हा किती बेटा? 11 है ना. 11 1 11, 11 2 22, म्हणजे आन्सर किती? सरळ सरळ 20 आन्सर आहे. कोणता आन्सर आहे? पहिल्या नंबरचं कोणतं? 20 आन्सर आहे. क्लिअर आहे? डाऊट आहे याच्यामध्ये? आहे डाऊट? काही नाही. मी काय केलं बेटा याच्यामध्ये बघा बेटा, या क्वेश्चन मध्ये इथे काय केलं मी, फक्त या पॉइंटला इथे 2 शून्य एक्स्ट्रा लावले. काय लावले? एक्स्ट्रा. सेम याच टाईपचा क्वेश्चन. ठीक आहे, नाहीये बेटा. ठीक आहे, तर हे सिरीज आहे, हा तिसरा पार्ट आहे. याच्या नंतर पण मी पार्ट टाकतो आणि तुम्ही कंटिन्यू बघत राहा बेटा. पोलीस भरतीतला एक पण क्वेश्चन सोडणार नाही मी. ठीक आहे, तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, तुला मला आवडत असेल तर, तुम्हाला आवडत आहे तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. जय हिंद मित्रांनो.